नमस्कार मित्रांनो, sanatanivastav या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, यापूर्वी जो मी व्हिडिओ टाकला होता की अघटित, माझ्यासोबत एक अघटित घटना घडली. माझी जी कॅम्पिंग व्हॅन आहे, कॅम्पर व्हॅन आहे, ती क्षतिग्रस्त झाली, दुर्घटनाग्रस्त झाली. याच्यावरती मी व्हिडिओ बनवला होता. मित्रांनो, ते अघटित नव्हतं तर ते पूर्वनियोजित होतं. त्याचा आणखीन एक पुरावा माझ्यासमोर आला आहे आणि ते निदर्शनात आलं, दृष्टीसमोर आलेलं आहे, दृष्टिक्षेपामध्ये आलेली आहे गोष्ट. ती काय आहे तर करणी. लक्षात घ्या, काय केलंय, तंत्रमंत्राचा उपयोग सुद्धा केलेला आहे. मित्रांनो, हा बघा, हा नारळ आहे ना, त्या कामगारांना मिळाले तिथे, मंत्रवलेला, उतरवलेला, मंत्रतंत्र केलेला. म्हणजे बघा किती खालच्या पातळीला हो लोक उतरली आहेत. मित्रांनो, काय आता जारण मारण तंत्र चन मंत्र उतारे मंतारे, आता ह्या उतारे मंत्र्यावरती माझ्या ह्या माझ्या sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, आपले विचार या उतारे मंत्रावरती काय करा, कमेंट बॉक्समध्ये लिहा, लाईक करा आणि हे उतारे मंतारे थोडेसे शेअर करा, म्हणजे आणखीन चार लोकांना कळेल. तुमच्या मदतीची, तुमच्या सहकार्याची, तुमच्या साथीची आवश्यकता आहे. बघूया, हा व्हिडिओ जितका जमेल तितका तुम्ही शेअर करा, व्हायरल करा. नमस्कार मित्रांनो, sanatanivastav या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, यापूर्वी जो मी व्हिडिओ टाकला होता की अघटित, माझ्यासोबत एक अघटित घटना घडली. माझी जी कॅम्पिंग व्हॅन आहे, कॅम्पर व्हॅन आहे, ती क्षतिग्रस्त झाली, दुर्घटनाग्रस्त झाली. याच्यावरती मी व्हिडिओ बनवला होता. मित्रांनो, ते अघटित नव्हतं तर ते पूर्वनियोजित होतं. त्याचा आणखीन एक पुरावा माझ्यासमोर आला आहे आणि ते निदर्शनात आलं, दृष्टीसमोर आलेलं आहे, दृष्टिक्षेपामध्ये आलेली आहे गोष्ट. ती काय आहे तर करणी. लक्षात घ्या, काय केलंय, तंत्रमंत्राचा उपयोग सुद्धा केलेला आहे. कारण ज्या वेळेला हे सगळे झाडं झुडपं जे पडली होती, कचरा पडला होता माझ्या गाडीच्या अवतीभोवती, तो साफ करत असताना त्या कामगारांना एक नारळ मिळाला आणि मला त्याची जाणीव झाली होती, काहीतरी घडते, काहीतरी घडवण्याचा प्रयत्न केला जातोय, काहीतरी कुभांड रचलं जाते मित्रांनो. आणि ती गोष्ट निदर्शनात आली. तो नारळ भेटला त्यांना, मी त्यांना सांगतोय वरून, तो उतरवलेला नारळ आहे.
मी त्यांना सांगतोय त्याच्यावरती क्रिया केलेला नारळ आहे, त्याने तो फोडला, खाल्ला नाही खाल्ला त्यांना त्यांचं माहिती, त्याचे परिणाम काय होतील नाही होतील त्यांचा त्यांना माहिती. श्रद्धा किती आणि अंधश्रद्धा किती ही येणाऱ्या काळात दिसून येईल. पण हा प्रकार घडलाय. नारळ तिथे काय करत होता लक्षात आलं का मित्रांनो? पूर्वनियोजित कट, पूर्वनियोजित हे सर्व चाललं होतं, हे षडयंत्र होतं. कारण काय, इतर झाडं तोडलीत, झाडं तोडली नाहीत, सॉरी काय म्हणतात त्याला, छाटणी नाही केली, तर अक्षरशः कत्तल केली झाडं, मुळासकट उपटून टाकायचं तेवढंच बाकी ठेवलं होतं मित्रांनो. पण जे माझ्या गाडीच्या वरती जे झाड होतं त्या झाडाची फांदी त्यांनी तोडली नाही किंवा तिथे त्यांनी छाटणी केली नाही. आणि का नाही केली? पूर्वनियोजित कट. तिथे आजूबाजूला गाड्या होत्या त्या हटवायला सांगितल्या, पण माझी गाडी हटवली नाही. आणि त्यानंतर मी सांगतोय की बाबा हा कचरा टाकला, हा कधी उचलणार तुम्ही? तर दुसऱ्या दिवशी उचलणार म्हणून सांगितलं होतं. लक्षात घ्या, पूर्वनियोजित कट. आणि दुसऱ्या दिवशी उचलतो म्हणून सांगितला. आणि ज्यावेळी दुर्घटना घडली त्याच्या अगोदर पंधरा दिवस झाले होते, तो सर्व झाडांच्या फांद्या, तो कचरा, सर्व गोष्ट तिथे माझ्या गाडीच्या अवतीभोवती टाकल्या होता. त्यामुळे माझी गाडी काढता आली नाही. ती काढून मला गॅरेजमध्ये घेऊन जायची होती, कारण मी गावाकडे निघणार होतो, गणपतीला निघणार होतो. दोन चार हजाराचा खर्च होणार होता त्याच्यावरती, सर्व्हिसिंगचा वगैरे. पण आता काय झालंय, असो, जो काय खर्च होईल तो होईल, पण हा पूर्वनियोजित कट उघडकीस आलेला आहे. कारण जी फांदी पडली ना, त्या फांदीला सुद्धा कट होता एक, म्हणजे ती कुठेतरी थोडीशी कट करून ठेवली होती, हेही निदर्शनात आले. लक्षात आलं का मित्रांनो? असे अनेक गोष्टी आता एक एक गोष्टी समोर येतील. काय तर तंत्रमंत्राचा सुद्धा वापर केला. म्हणजे माणसं किती खालच्या दर्जाची आहेत. आणि एक तर महाभाग मला येऊन धमकी देतो खाली येऊन. मी ज्यावेळी ते गाडी आलेली तो सर्व कचरा उचलायला, तो मला धमकी देतो, हातपाय तोडीन, कानफाटात मारीन, शिव्यागाळ केल्या त्या व्यक्तीने. सर्व रेकॉर्ड आहे. मी माझं manogat ह्या माझ्या चॅनलवरती तो व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन या व्हिडिओच्या, तुम्ही तो पाहू शकता. त्याच्यामध्ये मी व्हिडिओ टाकला नाही आहे, ऑडिओ टाकला आहे. का तर एक संधी शेवटची. कारण काय, माझे जे आहेत ना, माझंच नाणं काय आहे, खणखणीत नाही आहे. जे माझे आप्त आहेत, माझे कुटुंबातील सदस्य आहेत, तेच जर माझ्यासोबत नाही आहेत तर मी दुसऱ्याला काय दोष देऊ? पण ठीक आहे, एका मर्यादेपर्यंत. मित्रांनो लक्षात आलं का? असो, त्याच्यावरती मला चर्चा नाही करायची. पण जे काय आहे ते पूर्वनियोजित, सुनियोजित केलेला हा कट आहे, हे कारस्थान आहे. आणि ही गोष्ट मी पोलीस खात्याला सुद्धा निदर्शनात आणून दिलेली आहे. आता ह्याच्या पुढे कारवाई करायची आहे, कारवाईला सुरुवात केलेली आहे. म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या मार्फत सुद्धा कारवाईला सुरुवात केलेली आहे. अगदी मी आता ही नगर विकासाला सुद्धा पत्र पाठवलेलं आहे, मुख्यमंत्री कार्यालयाला सुद्धा पत्र पाठवलं आहे. कारण काय म्हणाला, काय म्हणाले ती व्यक्ती, तुझी पत्रकारिता बंद करतो, तू काय पत्रकार झालाय मोठा, हे बरंच काय काय. अरे तो काय माझा पत्रकारिता बंद करेल? कारण काय माहिती आहे मित्रांनो, भुंकणारा असो ना, भुंकणारा तो कधी चावत नाही, आणि चावलाच तर त्याच्यावर उपाय आहेत. आता मित्रांनो शास्त्रार्थ करतोय मी, हे जे करतोय ना मी शास्त्रार्थ करतोय, शस्त्र उचललेलं नाहीये. त्या क्षणी जर माझा पारा सुटला असता, तिथे ते झाडं तोडायला आली होती, त्यांची हत्यारं तिथे होती, उचलून जर घातलाच असता तर काय झालं असतं मला सांगा, काय झालं असतं? पण मी माझ्यावरती नियंत्रण ठेवलंय, बस शास्त्रार्थ चालू आहे, पण एका मर्यादेपर्यंत. कायदा हातात घेतलेला नाहीये, कायद्यावरती चाललोय, कायद्यानुसार नियमानुसार चाललोय. पण जर कायद्याने दुर्लक्ष केलं, कायद्याने जर लक्ष टाकलं नाही तर मग कायदा हातात घ्यावा लागेल. आणि त्या समोरच्या व्यक्तीला काय वाटते माहिती आहे काय, स्वतः अशी बलदंड त्याची अशी वाटते त्याला आहे. बलदंड आणि दंड याच्यात खूप फरक आहे. असो मित्रांनो, तर काय आहे महत्त्वाचा विषय, सनातनी विषय मी काय म्हणतोय काय, तर जादूटोणा, तंत्रमंत्र. तो उतारा केला होता, नारळाचा उतारा होता. म्हणजे तुम्ही विचार करा, तो नारळ सापडला, त्याचा उतारा होता, म्हणजे किती खालच्या दर्जाला लोक गेलेली आहेत. एखाद्याचं जर वाईट करायचं असेल, एखाद्याचं नुकसान करायचं असेल, एखाद्याचं अहित करायचं असेल तर काय करतायत ते, अग अगदी सर्व गोष्ट त्यांनी तो भीमपराक्रम करायला सुरुवात केलेली आहे. साम दाम दंड भेद. आता ह्याच्या पलीकडे काय, दंड आणि भेद. समजावून झालं, सांगून झालं, सगळं झालं. आणि काय बोलते ती व्यक्ती, चोराच्या उलट्या बॉम्बा, फुकट राहतोय. अरे ह्याच्या बापाच्या घरात राहतोय का मी? फुकट राहतोय. काय बोलते ही व्यक्ती, फुकट राहतोय. ह्याच्या बापाच्या घरात राहतो का? ह्याच्या बापाने मला खायला घातलं का? नाही. मी अजून त्या व्यक्तीचा उल्लेख केलेला नाही आहे. कारण काय, एक शेवटचा इशारा, लक्षात आलं का? शेवटचं बस, याच्यानंतर ह्यांना सगळं नागडं उघडं करून ठेवणार. कारण जे काही पुरावे आहेत ह्यापूर्वीचे सुद्धा, मीटिंगमध्ये सुद्धा त्या गोष्टी ह्या लोकांनी केल्या आहेत. मारण्यासाठी जो प्लान केला होता, नियोजन केलं होतं, त्याचासुद्धा व्हिडिओ आणि ऑडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. पुरावे गोळा करून ठेवले आहेत मित्रांनो. का तर पहिल्यांदा कायदेशीर कारवाई, आणि त्या कारवाईला आता सुरुवात केलेली आहे. माझ्या कुटुंबातील एका सदस्याने मला विचारलं, आजपर्यंत का थांबलायस तू, एक वर्ष झाला. अरे बाबा, एक वर्ष झाला कारण तुम्ही आहात, तुम्ही तिथे नसतात ना, तुमचा मध्य लुडबुड नसता त्याच्यात, तर केव्हाच याच्यावरती कारवाई केली असती, यांना कधीच देशोधडीला पोचवलं असतं. मित्रांनो, भुंकून चालत नाही, एकदाच असा काटा काढायचा की आयुष्यभर यांना तेवढा त्यांचा पूर्ण झालं पाहिजे, पूर्ती झाली पाहिजे. सगळीच भंकस, सगळी मस्करी चालू आहे, दादागिरी भाईगिरी मित्रांनो. आणि त्याच्याबरोबर काय, हे जादूटोणा, कळलं काय? म्हणजे बघा किती खालच्या दर्जाला हे पोचलेले आहे. हा ही गोष्ट फक्त आता कायदेशीर राहिली नाही, ही गोष्ट फक्त आता कायद्याच्या पलीकडे गेलेली आहे. आणि कायद्याच्या पलीकडे आणि कुठे तंत्रमंत्रापर्यंत गेलेली आहे. म्हणजे विचार करा किती खालच्या दर्जाची व्यक्ती, त्यांच्यासोबत आणखीन सुद्धा आहेत. हा शेवटचा त्यांना दिलेला हा इशारा आहे. यानंतर ते सगळे पुरावे सादर करणार, पुरावे काय करणार, जगासमोर ठेवणार आणि यांची ह्यांना घराबाहेर पडायची नाचक्की होईल. कारण ह्यांना घराबाहेर पडायची, कारण बेशरम माणूस असेल तर त्याला काय फरकच नाही पडणार. मित्रांनो, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. जर तो बेशरम असेल, निर्लज्ज असेल तर त्याला काही फरक नाही पडणार, त्याची किती नाचक्की झाली तरी, तो किती बदनामी झाली तरी. पण शेवटी कुठेतरी लाज लज्जा मर्यादा असेल ना, तर तो विचार करेल. आपण आता कुठेतरी आपल्यामध्ये परिवर्तन आणलं पाहिजे. समोरची व्यक्ती गप्प आहे, काय बोलत नाही आहे, काय प्रत्युत्तर करत नाही आहे, तर आपण समोरच्या व्यक्तीला समजून घेतलं पाहिजे. पण शेवटी काय माहिती आहे मित्रांनो, अधर्मी हा अधर्मी कधीही बदलत नाही, हा अधर्मी कधीही बदलत नाही. मग जर तो अधर्मीच निघाला तर शेवटी काय, शास्त्र आणि मग शस्त्र, दुसरा पर्याय उरणार नाही.
आता येणाऱ्या काळात बऱ्याचशा गोष्टी दिसतील. निर्णय घ्यायला सुरुवात केलेली आहे, त्याच्यावरती इम्प्लिमेंट करायला सुरुवात केलेली आहे. आता जे काय झालेले घटना घडले ते पाठवले मी, आयुक्तापर्यंत पाठवले. का तर खालच्या लेवलला बोलून उपयोग नाही, स्थानिक लेवलला बोलून उपयोग नाही, वरनच फटके पडायला पाहिजेत. आणि हे शेवटचा दिलेला गंभीर इशारा आहे मी, हा गंभीर इशारा आहे. यानंतर नाती संबंधी शेजार पाजार सगळं संपलेलं असेल माझ्यासाठी, मग काही नाही, मग ते कुटुंब नाही, मग तो शेजार पाजार नाही आणि मग तो समाज नाही. जो कोण त्या शेजाऱ्या पाजाऱ्यामधील घटक, कुटुंबातील घटक, समाजातील घटक माझ्या विरोधात काय करेल, अधर्म करेल, मग धर्माचा घाव त्याच्यावरती घालणं अनिवार्य आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. बघूया आता येणाऱ्या काळात काय काय घडते आणि काय काय बघायला मिळते. बघायचंय किती माझे हातपाय तोडतायत, किती शिव्यागाळ करतायत, की माझा अगदी ते जीवच घेणार आहे. जास्ती असं काय करणार, जास्ती असं काय करणार, माझा जीव घेतील ना, त्याच्या पलीकडे काय होणार आहे का? आणि जीव घेण्याची कुवत, क्षमता यांच्या बापामध्ये सुद्धा नाहीये. लक्षात आलं का? यांच्या बापामध्ये सुद्धा नाहीये. कारण का, अधर्म किती मोठा झाला, किती आवाज चढवला, किती शहाणपणा केला, पण तो धर्माच्या पुढ्यात टिकू शकत नाही. मित्रांनो, यदा यदा हि धर्मस्य, बघा आता काय आहे सुनियोजित कट, उतारे मंतारे, जंतर मंतर तंतर. म्हणजे बघा आता हे जंतर मंतर तंतर तुम्हाला कळलंच असेल काय मित्रांनो, कळलं का? हे चालूच राहणार आहे, हे यांचे चालूच राहणार आहे. त्याचा फरक माझ्यावरती काय पडणार नाही. थोडाफार त्रास होणार. ती माझी गाडी क्षतिग्रस्त झाली, त्या गाडीने स्वतःवरती ओढवून घेतलं, याच्यावरती तो व्हिडिओ बनवलाय मी. ती वस्तू कशी काय सजीव असते आणि ती सजीव वस्तू कशी काय आपल्याला साथ देते याच्यावरती ह्या पूर्वीचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. पण आता नाही, जेवढं नुकसान व्हायचं आहे तेवढं नुकसान झालेलं आहे. यापुढे शारीरिक, मानसिक, आर्थिक कसलंही नुकसान होऊ देणार नाही. मग शेवटी काय, शस्त्र शास्त्र आता संपलं.
मित्रांनो, काय आता जारण मारण तंत्र चन मंत्र उतारे मंतारे, आता ह्या उतारे मंत्र्यावरती माझ्या ह्या माझ्या sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, आपले विचार या उतारे मंत्रालयावरती काय करा, कमेंट बॉक्समध्ये लिहा, लाईक करा आणि हे उतारे मंतारे थोडेसे शेअर करा, म्हणजे आणखीन चार लोकांना कळेल. तुमच्या मदतीची, तुमच्या सहकार्याची, तुमच्या साथीची आवश्यकता आहे. बघूया, हा व्हिडिओ जितका जमेल तितका तुम्ही शेअर करा, व्हायरल करा, म्हणजे अंतिम व्यक्तीपर्यंत तो पोचेल, समाजातील अंतिम स्तरापर्यंत पोचेल, प्रत्येक स्तरातील व्यक्तींपर्यंत पोचेल. sanatanivastav sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.